देशातील एखादं रेल्वे स्टेशन एका मुलीमुळे बंद झालं असल्याचं ऐकल्यावर अर्थातच कोणालाही विचित्र वाटेल. त्यातल्या त्यात हे स्टेशन सुरू होऊन केवळ 7च वर्ष झाली होती. अनेकांना ही गंमत वाटू शकते, पण ही गंमत नाही तर खरी गोष्ट आहे. रेल्वे स्टेशन पश्चिम बंगालच्या पुरुलिया जिल्ह्यातील असून याचं नाव बेगुनकोंडर रेल्वे स्टेशन असं आहे. स्टेशन भारतातील सर्वात हॉन्टेड रेल्वे स्टेशन पैकी एक आहे. हे रेल्वे स्टेशन 1960 मध्ये सुरू करण्यात आलं होतं, पण रेल्वे स्टेशन सेवा सुरू झाल्यावर काही वर्ष त्या स्टेशनवर सगळं काही व्यवस्थित होतं. पण अचानक एक विचित्र घटना घडू लागली. 1967 मध्ये बेगुनकोंडोर रेल्वे स्टेशन मधील एका कर्मचाऱ्याने स्टेशनवर एका मुलीचे भूत पाहिल्याचा दावा केला होता. पण सोबतच अचानक अशीच अफवा पसरली होती की या स्टेशनवर या मुलीचे एका रेल्वे स्टेशन अपघात मृत्यू झालं होतं. दुसरी दिवशी रेल्वे स्टेशन कर्मचाऱ्याने लोकांना याच बाबत सांगण्यात प्रयत्न केला, पण लोकांनी याकडे दुर्लक्ष केले. पण खरी अडचण तेव्हा वाढली जेव्हा बेगुनकोंडरचे स्टेशन मास्टर आणि त्यांच्या परिवारात रेल्वे क्वार्टरमध्ये मृत्यू आढळले. नंतर येथील लोकांनी असाही दावा केला होता की त्यांच्या मृत्यूमागे त्यांचं मुलींच्या भूताचा हात आहे. लोक सांगू लागले होते की जेव्हा एखादी रेल्वे येथून जाते तेव्हा त्यांच्या मुलीचं भूतही रेल्वेसोबत धावू लागतं. या विचित्र घटनानंतर बेगुनकोंडर हे रेल्वे स्टेशन चांगले चर्चेत आलं आणि हे रेल्वेच्या रेकॉर्डमध्येही नोंदवलं आहे. तर लोकांच्या या मुलींच्या कथित भूताची इतकी भीती पसरली की लोक स्टेशनवर येणं बंद झालं. पण इतकेच नाही तर स्टेशनवरील कर्मचारी भीतीमुळे पळून जात होती. असे मानले जाते की जेव्हा एखाद्या रेल्वे कर्मचाऱ्याची ते पोस्टिंग होत होती, ते लगेच इथं येण्यास नकार देत होते. नंतर येथे रेल्वे थांबणं बंदही झालं होतं, कारण भीतीमुळे कोणाला इथं उतरायची देखील नव्हतं आणि ते कोणाला रेल्वेत बसण्याची देखील क्षमता नव्हती. त्यानंतर संपूर्ण स्टेशन सामसूम झालं. असे म्हणतात की या रेल्वे स्टेशनवरील कथित भूताची चर्चा पुरुलिया जिल्ह्यापासून ते कोलकाता आणि पुढे रेल्वे मंत्रालयापर्यंत झाली होती. असेही सांगितले जाते की जेव्हा इथून एखादी रेल्वे जात होती तेव्हा लोक पायलट स्टेशन येण्याआधी स्पीड वाढवत होती आणि तसेच लोक स्टेशन येण्याआधी दारं खिडक्या लावून घेत होती. तब्बल 42 वर्षांनीच म्हणजेच 2009 मध्ये गावातील लोकांच्या मागणीवरून तात्कालीन रेल्वे मंत्री ममता बॅनर्जी यांनी पुन्हा एकदा हे रेल्वे स्टेशन सुरू केलं. तेव्हापासून आतापर्यंत भूताचा असा काही दावा करण्यात आलेला नाहीये, पण आजही लोकांच्या सायंकाळी या स्टेशनवरती जाणं टाळतात. तर सध्या इथं 10 रेल्वे थांबतात. या स्टेशनची इतकी चर्चा झाली होती की लोक यामुळे हे स्टेशन बघण्यासाठी सुद्धा येतात. मित्रांनो, हे व्हिडिओ आवडल्यास लाईक देखील करा, शेअर देखील करा आणि Marathi Yuvak या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.